Ramakrishna Hari मंडळी, मी भागवत महाराज डोबोले. आज आपल्यासमोर येण्याचं कारण, आज महाराष्ट्रामधली जर पावसाची परिस्थिती बघितली तर फार भयानक दृश्य या ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर दिसतंय. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाड्यामधले एक पाच सहा जिल्हे इतके पावसानं होरपळून निघालेत. आज जर आपण सगळे व्हिडिओ पाहिले तर अक्षरशः मन हेलावून टाकते, डोळ्यामध्ये पाणी येते. कुठं जनावरं वाहून गेलेत, कुठं माणसं अडकून पडलेत, एक एक मजला बिल्डिंगचा पूर्ण पाण्या पाण्याखाली गेलेला आहे. एवढी भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. शेतकऱ्यांचं अतोनात या ठिकाणी नुकसान झालंय. आपण जर पाहिलं तर सोयाबीन असेल पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे, सरकी असेल, ऊस असेल पूर्ण झोपलेला आहे. अगदी संपूर्ण पीक शेतकऱ्यांचं या ठिकाणी जवळजवळ नव्याण्णव टक्के नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून माझी शासनाला एक विनंती असेल की आपण आपल्या शेतकऱ्याचे कैवारी होऊन लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्याचा फायदा होईल आणि मदत मिळेल असं काहीतरी प्रयत्न करावे. आज आम्ही पाहिलं तर मराठवाड्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यातले स्थानिक नेते आहेत, आमदार असेल, खासदार असेल किंवा मंत्री असेल, ते शेतीची पाहणी करतायत. पण पाहणी करणाऱ्या मंत्र्यांना सुद्धा माझी एक कळकळीची एक विनंती असेल, एक वारकरी संप्रदायाच्या वतीने एक विनंती असेल की आपण नुसती पाहणी न करून जाता एक स्थानिक पातळीवर आपल्या माध्यमातून जी काही मदत होईल ती मदत या ठिकाणी आपण केली पाहिजे. आणि नुसती पाहणी करून जातात, प्रत्येक तेवढ्या काळापुरतं त्या ठिकाणी माणसं दुःख व्यक्त करतात, हळहळ व्यक्त करतात आणि नंतर पुन्हा त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याकडे कोणी पाहत नाही. म्हणून माझी स्थानिक आमदारांना, स्थानिक खासदारांना सुद्धा माझी एक विनंती असेल की आपण नुसती पाहणी करून जाऊ नका, तर पाहणी करून त्या गावाला काहीतरी आपल्या स्वतःच्या निधीमधून मदत करा, सहकार्य करा आणि शेतकरी राजा वाचला तर आपण त्या ठिकाणी वाचू शकतो. म्हणून माझी पुन्हा एकदा विनंती असेल की.